नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचारसभा, बैठका यांना वेग आलाय. विधानसभा निवडणूक वीस नोव्हेंबरला होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबरला महा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे महायुती असो किंवा महाविकास आघाडी, मुख्यमंत्री पदावर आता दावे प्रतिदावे होताना पाहायला मिळत आहेत. यातच आता भाजपचा मुख्यमंत्री करण्याची वेळ आली आहे, तर विनोद तावडे, पंकजा मुंडे आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाची चर्चा असल्याचं सांगितलं जात आहे. महायुतीची सत्ता पुन्हा राज्यात आली तर मुख्यमंत्री कोण असावा कोण असा सवाल सध्या चर्चेत असताना आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच नाही तर भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांची नाव समोर आले आहेत. भाजप नेते विनोद तावडे एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री पदासाठी भाजपकडे फक्त देवेंद्र फडणवीसच नाहीत तर अन्य काही चेहरे देखील आहेत असं म्हटलं होतं. यानंतर आता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाहीत असं म्हटलंय. भाजपला विधानसभा निवडणुकीत चांगला यश मिळालं तर या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळू शकतं अशी सध्या जोरदार चर्चा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे राष्ट्रीय नेतृत्व फडणवीस यांच्यासह काही नावाचा विचार करते. वेगवेगळ्या निकषावर वेगवेगळी नाव भाजप नेतृत्वाकडून विचारात घेतली जाऊ शकतात. महायुतीतल्या तीन पक्षांना सांभाळून ठेवण्याची क्षमता आणि मुख्यमंत्री पदाचा असलेला अनुभव या फडणवीस यांच्या जम्याच्या बाजू असतील. त्यांनी शिंदे यांच्यासाठी मुख्यमंत्री पदाचा त्याग केला होता. हा मुद्दाही महत्त्वाचा मानला जाऊ शकतो. मराठा चेहरा म्हणून विनोद तावडे आणि आशिष शेलार यांची नाव चर्चेत आहेत. दोघेही शहरी नेते असले तरी महाराष्ट्राच्या प्रश्नाची त्यांना जाण आहे. विनोद तावडेंना संधी मिळाली तर त्यांना विधानसभा किंवा विधान परिषदेतून आमदार व्हावं लागेल. दुसरीकडे वंजारी बहुजन आणि महिला म्हणून पंकजा मुंडे यांचंही नाव घेतलं जातंय. लोकसभा निवडणुकीत त्या कमी मतांनी पराभूत झाल्या, पण आज पक्षात त्या सक्रिय आहेत. विधान परिषदेच्या सदस्य आहेत. राष्ट्रीय नेतृत्वाशी त्यांचे चांगले संबंध आहेत. प्रदेश अध्यक्ष बावनकुळेही ओबीसी ओबीसी चेहरा द्यायचा ठरलं तर त्यांच्या नावावरही गांभीर्याने विचार केला जाऊ शकतो असं म्हटलं जातंय. निकालानंतरच्या समीकरणात फडणवीस मुख्यमंत्री झाले नाही तर ते दिल्लीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जाऊ शकतात अशीही चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातच राहतील की दिल्लीत जातील याचा फैसला या निवडणुकीनंतर होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला भाजपचा मुख्यमंत्री पाहायला कोण आवडेल ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.